श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शनिदेव दोन हजार चोवीस नववर्षात शनीची नजर तुमच्यावर असेल हे काम चुकूनही करू नका. शनी कोणाला कठोर शिक्षा देतात? शनिदेव म्हणजेच कलियुगाचा न्यायाधीश. प्रत्येकाला माहीत आहे की जेव्हा केस कोर्टात असते तेव्हा व्यक्तीच्या चांगल्या वाईट कृत्याची नोंद ठेवली जाते. शनीबद्दल असे म्हटले जाते की तो कोणालाही सोडत नाही, मग राजा असो किंवा एखादा गरीब. शनीच्या प्रभावापासून कोणीही सुटू शकत नाही. शनीच्या प्रभावापासून कोणीही सुटू शकत नाही. आपल्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशोब ठेवणारा आणि त्याचे चांगले वाईट फळ देणारा शनिदेव आहे. यामुळेच लोक शनिदेवाला घाबरतात. पौराणिक कथेनुसार शनीच्या प्रभावापासून कोणीही सुटू शकत नाही. खुद्द भोलेनाथही शनीच्या प्रभावाचा बळी ठरला. लंकेचा अधिपती रावणही शनीपासून सुटू शकला नाही. शनिदेव केवळ मानवांनाच नाही तर देवता आणि असुरी शक्तींनाही सोडत नाही. त्यांच्या दरबारात कोणीही राजा किंवा गरीब नसतो. ते लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. शनी कोणाला कठोर शिक्षा देतात? शनीचा स्वभाव क्रूर आहे. ज्योतिषशास्त्रीय ग्रंथामध्ये शनीला कर्मफळ देणारा आणि कलियुगाचा दंडाधिकारी देखील म्हटले आहे. शनी कष्टाचा कारक आहे. त्याची हालचाल सर्वात मंद आहे, म्हणूनच राशींवर त्याचा प्रभाव सुमारे अडीच वर्ष टिकतो. कुंडलीतील शनीची साडेसाती, ठय्या आणि महादशा या काळात शनी व्यक्तीवर सर्वात जास्त प्रभाव टाकतात. प्रश्न असा येतो की शनी कोणत्या लोकांना सर्वात जास्त शिक्षा देतात? जे लोक नेहमी इतरांचे नुकसान करण्यास उत्सुक असतात त्यांना शनी अधिक त्रास देतात. जे दुर्बल घटकातील लोकांना त्रास देतात आणि त्यांचे हक्क हिरावून घेतात अशा लोकांना शनी नक्कीच कठोर शिक्षा देतात. शनीचा फायदा कोणाला होतो? जे लोक कायदे आणि नियमांचे पालन करतात आणि प्रामाणिकपणे आपला उदरनिर्वाह करतात अशा लोकांना शनी कधीही त्रास देत नाही. दुर्बल लोकांना मदत करतात, निसर्ग सुधारण्यास हातभार लावा अशा लोकांना शनी खूप चांगले फळ देतात.
गरीब आणि असहाय्य लोकांना शनी कधीही त्रास देत नाही. शनीची सध्याची स्थिती. सध्या शनी नक्षत्र बदलत आहे आणि शताभिषेत संक्रमण करत आहे. शनीची आवडती अशी रास कोणती आहे? शनिदेव हा दोन राशींचा स्वामी आहे. मकर आणि कुंभ राशींचा स्वामी शनिदेव आहे. याने तूळ राशीमध्ये शनी उच्च होतो. तूळ ही शनीची सर्वात आवडती रास आहे. तूळ राशीच्या लोकांना शनीचा त्रास होत नाही, परंतु शनीला न आवडणारी कामे त्यांनी करू नयेत. शनिदेवाचा मंत्र कोणता आहे ते पाहूयात. शनिदेवाच्या मंत्राचा जप विशेष फळ देणारा मानला जातो. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. साडेसाती आणि ठय्याचा प्रभाव कमी होतो. शनिवारी कोणते उपाय करू शकता ते देखील जाणून घेऊया. शनिवार हा शनिदेवाचा आवडता दिवस. या दिवशी जवळच्या शनी मंदिरात जाऊन मोहरी अर्पण करा. शनी चालिसा आणि शनिदेव आरतीचा पाठ करा. असे केल्याने शनिदेवाचा वाईट प्रभाव कमी होतो. वरील सर्व बाबी केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून मी कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.